हाय फ्रेंड्स, सगळ्यांना प्रथम नमस्कार करतोय आणि आपल्या गणपती बाप्पांच्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. मी आता गणपती बाप्पांची पूजा करणार आहे. तर आम्ही स्वतःच आम्ही पूजा करतो. तर पहिला आधी मी कंटी, त्यानंतर फुलांचा हार आणि दुर्वांची माळ असते ती मी घालणार आहे. त्याच्यानंतर मग थोडं थोडं पूजेला सुरुवात करतो आहे. तुम्ही हा मी व्हिडिओ दाखवतो आहे, अगदी शेवटपर्यंत जरूर बघा. आपल्या कोकणातील परंपरा आहे ती बघायला विसरू नका मित्रांनो. अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आणि त्याच्यानंतर आपल्या वाडीमध्ये पूर्ण आम्हाला फिरत फिरत जायचं आहे सगळ्यांच्या गणपती बाप्पांच्या पाया पडण्यासाठी घरोघरी, तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना मित्रांनो गणपती बाप्पांच्या शुभेच्छा, सगळ्यांचं स्वागत. आणि अशाच माझ्या व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा मित्रांनो.
नीट.
बाबा दे बाबा दे बाबा दे बाबा दे.
मी जात नाही पुढं.
त्या त्या साईडने.
अजून पाठी जाऊ दे. इकडं तिकडे इकडे इकडे आहे ना, इकडे आता चालतंय.
वर उचलू उचलून घ्या, उचलून.
ते पाठी जाऊ दे जरा. हां
पाठी पाठी जाऊ दे.
हां,
हा, पाठी जागा आहे. बस बस तेवढं.
बॉसचं जेवण खूप टेस्टी असतं.
लागत नाही मला, इकडं उंच झाला.
जेमिनीमध्ये बनवलंय भारताचं number one quality oil.
हा
काय
Nice.
T Vs ब्रँड्सना क्वालिटीमध्ये हरवलं आहे.
हा, इथं ना पॅकिंग टाक.
Really? Government recognise testing एजन्सीने सांगितलंय. हो ना बॉस? व्हेरी गुड.
खाली खाली पॅकिंग नाही लागणार.
तुरीची डाळ आहे ना?
चण्याची डाळ आहे. खाऊन बघ.
हे असे ना बरोबर
अरे पिवळी डाळ आहे, खा.
तूर आणि चण्यातला फरक न समजणाऱ्यांनाही माहितीये, जेमिनीच आहे भारताचं नंबर वन क्वालिटी ऑइल, जे बनवी रोजचं जेवण हेल्दी. Don't compromise, वापरा फक्त जेमिनी सनफ्लॉवर ऑइल.
तयारी करायची.
प्लॉट, लेकिन उसमें no plot twist. Sea view के लिए बजट एक्सटेंड किया. सामने एक बिल्डिंग.
आता
अजून जरा.
अजून बस ना.
हम्म, बस. हम्म, तुला वगैरे असं मागचा बघ.
पण तो कसा आला माहिती आहे काय, पाट पण थोडासा तिरका झाला असा असा यायला एवढा तरी व्हायला पाहिजे.
मग तू सांगत तसं मग
नाही बरोबर आहे, आता बरोबर आहे, आता एकदम परफेक्टमध्ये बसलाय.
जरा तिरका होता.
नाही बरोबर, असा असा
खाल्ल्या बाजूला वरल्या बाजून वडायला. हां हां.
असा बस. ओके मित्रांनो, गणपती बाप्पा आमचे पाटावर बसलेले आहेत आता. आता आमची पूजेची तयारी होणार आणि मग नंतर आम्ही मग वाडीमध्ये आम्ही प्रत्येक घरामध्ये आम्ही फिरायला जातो दरवर्षीप्रमाणे. तोही तुम्हाला पुढे मी भाग कंटिन्यू करणार आहे.
हा दिवा पेटव.
मित्रांनो आता गणपती बाप्पांना मी कंठी घालतोय.
अरे कसा घालणार तू?
बापरे,
कोणतं कुठे विचार. आ
हे मित्रांनो आमच्याकडे याला पोवतं बोलतात. तर आता आम्ही गणपती बाप्पांच्या हातामध्ये पोवतं घालतोय. गळ्यामध्ये घालतात पण
हा सोड मांडीवर हां
असं असं आले ना,
तुला उजव्या हातामधलं तू डाव्या हातावर जातो.
म्हणजे असं इथे ह्या हा असा टाईपचं ठीक आहे, चालेल, इथे चालेल.
मग तो उजवा हात ना तो.
हां त्या उंदराचे घाल.
हां, एक एक खुंदीर मामाला घालतोय असं. ठीक आहे, ठीक आहे ना.
हा
हां ओके. हां हे असं ठेवतो म्हणजे
हां
हार घालताना काढताना पण परत हे होणार आहे की तकलीफ होणार आहे.
घालायलाच हवं आहे आजचा दिवस.
हां ठीक आहे. निरंजन आहे ना,
प्लावड पण लय रुंद झाला.
हां
प्लावड रुंद झाला. जरा अर्धा फूट कमी असतो ना, पुढं जर मूर्तीचा हात फसला असता
मूर्ती थोडीशी पुढे घ्यायला पाहिजे ती मग.
पूजा करायला.
मूर्ती कशी घेणार पुढं? टेबल केवढा आहे तेवढाच.
तेवढं घ्या, तेवढं तेवढं मध्ये मध्ये घ्यायचं ना.
असू दे, चला ठीक आहे.
दुर्वा.
एक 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 होऊ देऊन होते.
लांब खाली झाला.
बांधू नको तू, पूजा करीत जावा.
घालून घेऊ दे दुर्वाचा हार. मग काय नुसतं पुंजाच करायचे आहे.
एक एक सगळं घालून हे करून ठेवतो. दुर्वा पण कशात हेच गळ्यामध्ये घालवा
हा.
परत मग.
सारखी बसव. हां.
किती नाही आहेत ना बोला, हे करायचं जास्त.
ओके. गणपती बाप्पा मोरया.
हे घे.
हे बघ आता एक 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 सगळे आता या लागले, जमावं लागलेत. उम्यांच्या इथं सगळेजण जमायचे आहेत. अरविंदा वरती गेलाय. ए चला रे. सुशांत भाऊ आलेत आणि यश भाऊ. यश थोडासा तब्येत बिघडले यशची. हां
तू कुठं गेलेला ते सांग पहिला. काय भेटून घे. हाताला काय केलं?
हे अरविंदा, अरे आम्हाला ठेवा ना, ए आम्हाला शिल्लक ठेवा, मालकाला थोडे तरी शिल्लक ठेवा. ओ बाप्पा, कल्ले काढून ठेवा, कल्ले काढून ठेवा जास्वंदीचे, जास्वंदीचे कल्ले काढून ठेवा. हे बघा, हे बघ, हे बघा.
हे बघ, हे आहे ना, हे असे दासवंदीचे कळे आहेत ना, चोरले जातात.
हां, <laughs> पहिल्या काकड्या सोडायच्या ना, आता काकडी पण नाही आता.
मग मग काय करायचं?
आता पाथर्डीत जाऊन सूर्याकडे यायचं.
असं पातळी जायचं, आता इथून प्रसादच्या इथून सरळ निघालो वाडीत.
काका बरं ओरडू नको, त्याला व्हिडिओ बनवतो, तुला येणार व्हायरल होणार तुझं माहितीये, व्हायरल व्हायरल होणार.
आज शौर्याने माझे घेतलेत हजार रुपये.
शर्ट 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 नाही नाही नाही.
हावर
बाई पाय स्लिप होतील थांब.
वाटेवर त्या लोकांनी
काल इथे आहेत ना मित्रांनो, बघा काल इथे याला काय बोलतात ते, भोंबिया ना, भोंबिया का रोवना.
भोंब्या
झालाय.
दिसत नाही.
आता काढलेत ह्यांनी, काढलेत कुणीतरी काल.
इथे वाटत होती कुठं
हा मग अरे इथं भरपूर लागली होती.
पूर्ण हे भरलेलं होतं.
त्यांना दिसली नाही.
मित्रांनो आता आम्ही पोचलो आहे पाताड्यावाडीत. हे निलेशचं घर आहे, निलेश पाताडे आणि संदीप पाताडे हे दोघांचं घर आहे. गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. चला पाया पडून घ्या.
पाया पडून घ्या, भूक लागली खाऊन घ्या.
मित्रांनो हे बघा, ही फुलं आहेत ना श्रावण महिन्यातून सड्यावरती जास्तच भेटतील तुम्हाला बघायला अशी फुलं. तिरडा हा बघा, तिरड्याचं फुल आहे हा बघा. हा वेळ आहे तोशीचा मला वाटतं. हा हा तोशीचा वेळ आहे. हे मित्रांनो फुलं आहेत ना गौरीसाठी, गौरी येणार त्या दिवशी, शौर्यान तोडला ना, गौरीसाठी हे तिरडा आणि हे फुलं जास्त वापर करतात.
जरा थांबा बघू.
तुम्ही सगळी रानात इकडे आणून टाकली काय काढून? हा आम्ही तिकडे स्वतः कुठे दिसत नाही.
ए सुनील चला कमॉन.
गणपती बाप्पा
मोरया मंगळमूर्ती.
मोरया.
सगळीकडे हेच आहे वाटतं. खाजू आहे.
गणपती बाप्पा मोरया मंगळमूर्ती मोरया. हे बघा, हे आत्ता आले सगळे मंडळी. नाही नाही आमच्या ठेवायचे नाही प्रसादी.
नाही प्रसादी ठेवलीच नाही.
सगळे आलेत.
ते राजान प्रसादी ठेवला नाही.
दोडतोय दोडायला आलोय दोघं.
हे बघा आता आलोय साहिलच्या घरी.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल.
हे फलं फलं घे, हात लावू नका फलांना, फक्त प्रसादी घ्या फक्त.
कुठं प्रसादी कुठं आहे?
राजा मस्तपैकी हे कर.
मागेच्या
हो एक मोठी.
अरे
सुधीर भाई.
हा, बरं आहे ना? बरं आहे. तुला भजीना पाया बसा. हवा टाकताय.
खाली तरी बघ.
कशाला म्हणजे मी काय
मित्रांनो, आत्ता आमची झालेली आहे पाताडेवाडी. पाताडेवाडी आमची पूर्ण केले. अक्षय आता आला बघा, अक्षय आम्हाला आत्ता भेटला.
गिऱ्हाईक आले पाहिजे ना काय रे.
आता आम्ही चाललो इथून प्रसादच्या घरी. प्रसादचं घर झालं की मग सकाळमध्ये प्रथमेश, त्याच्यानंतर मग निंगावलवाडी क- आम्हाला पूर्ण करायची आहे. आज थोडं पावसाने बरं केलं आहे, आज पाऊस कमी आहे जरा.
केवढी उंच झाली ती.
ए बाबा, हा ए बाबा, हा हा वेल कुठला रे?
चिबूड चिबूड चिबूड.
हा चिबूड आहे का? हा बघा, हा चिबुडाचा वेल आहे मित्रांनो. हे गावठी चिबुडा, एवढा दुर्वा आहे. हा दुर्वा एकदम जवळच आहे, जायला कुठे लांब नको. हा सगळा दुर्वा आहे. हे चला निलेश, चल ना. हे बघा, हे मित्रांनो तिरडा आणि हा करी करिंदाचं झाड आहे.
पाच दिवसाचा गणपती आहे ना? दररोज एवढं नाही.
जास्वंदीची फुलं, जास्वंदीची फुलं.
कसली फुलं?
जास्वंदी.
जास्वंदीची फुलं.
हा.
हा व सोनचाफा.
सकळ.
गणपती बाप्पा. ओके.
या.
आता मी चाललोय मित्रांनो पाताडेवाडीतून आम्ही खाली चाललोय प्रसादच्या घरी.
चिंदोडी चिंदोडी.
हे बघा, हे प्रसादचं घर आहे.
म्हणजे
ही आमची शाळा, मराठी शाळा.
चिंदोडीत चाललंय आता.
म- म्हणजे ती
अरे धावू नको ना या सेवाला इकडे.
हे सावका चला रे, पाय घसरेला. उतारा भरपूर झाला रे. गाडीसाठी बनवले ते निर्गुण. मित्रांनो, आम्ही पाताडेवाडीत फिरलेलं, पण ह्या वर्षी मला पेढा कुठे भेटला नाही पाताडेवाडीत खायला.
सध्या मोदक पण नाही, पेढा पण नाही.
मोदक पण नाही, पेढा पण नाही खायला. सुनेदा.
नमस्कार. हा.
का ना? हो, एकदम मस्त एकदम.
का आलो? हा, तुम्ही काय घेतलं काल पण गणपतीला तिकडं उशिरा?
प्रसाद.
मावशे.
हा? यो!
ए धर.
शेट शेट शेट.
ए काय इथला पेढा पण नाही.
गणपती बाप्पा मोरया.
इथलं पण पेढा संपवले.
पेढा पण नाही आहे प्रसाद इथं.
होता पण संपवले. पेढा संपला संपला.
पेढा पण संपलाय, अजूनपर्यंत नाही भेटला पेढा यावर्षी खायला मला.
पेढा पण संपलेला आहे. अशा तऱ्हेने थोडासा भेटलेला आहे. बॉक्सच राहिला फक्त.
झोप लागलाय.
मला वाटतं शौर्याला दम लागले दिसतोय.
हो.
घरी कोण?
घरी कोण?
घरी कोण विचारणार?
आपडलास ना?
हा आपण इकडं.
कुठली मूर्ती आहे रे?
त्याला तिथून परत बाहेर निघालेला असतो.
गणपती बाप्पा.
अण्णा.
का ना का बरं आहे?
अण्णा.
बरं आहे, बरं आहे. आम्हाला पूजा भेटली. हो हो.
सेकंड आहे का?
हे राहिला.
सेकंड पण नाही, तीन किंवा चार हँड असेल.
तीन चार हँड.
ओ का काय बरेच का? हो हो.
बाय. एवढं घरी कोण?
अक्षय
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगलमूर्ती
हो कसा थांबा प्रसादी
ओ दिनेश, दिनेश कुठे गेला?
कोकण कन्या आली. काय मग बरं आहे ना भाऊ?
प्रसादी प्रसादी.
बाबा
बघ मया इथे बसलेला आहे. आम्ही आलो गणपतीच्या पाया पडून आणि अजून हा इथे बसलेला आहे.
हे आलो नक्की म्हणजे काय पाया पडून आलो मी.
नाही तर काय काय मोदक
हो, पण आम्ही भूतासारखे आहोत.
असून दे, चालतंय की. हो, सुंदर मोदक बनवलेले आहेत. डिझाईन बघा मित्रांनो.
अजून उकडायचे आहेत हा.
अजून उकडायचे ते.
उकडायला इकडे तेवढे गॅस ते बघा.
हे बघा, काम चालू आहे अजून इकडे गॅस अजून. नंतर आम्ही येणार मोदक खायला. आणि लांजेकर कुठे गेलंय?
ह्यांना एक चक्कर आली पाहिजे गेले ते.
गणपती बाप्पा मित्रांनो, आले मी लांजेकर, अक्षय निंगा अशोक निंगावले भाई आणि महेश निंगावले यांच्या घरी आलो मी आता.
मोरया.
बहुतेक आमची निंगावले वाटतं वाडी आता होत आले, थोडीशी राहिले, चार पाच घर राहिले. प्रसादी घेतो. गणपती बाप्पा आता नवीन आलेत.
आम्हाला जॉईन झालेले आहे.
लपतो का रे? हा लपतो का रे तू? हा लपतोय लपतोय इथे. तर काय गणपती बाप्पा
प्रसादी घे. दीदी देते.
हो.
थांबा, इथं थांबा, इथं थांब जरा.
प्रसाद घे बा.
बस जरा.
वाटायला.
गणपती बाप्पा
मोरया.
प्रसाद घ्या रे आपल्या आता.
अरे भासले रे.
चला.
चल.
हे बघा अजून वाडीत फिरत तुम्ही वाडीत फिरलात का तुम्ही? वाडीत नाही अजून फिरलात ना? हे बघा आता आम्ही फिरून आलेलं. लवकरच या तुम्ही, चला.
हा लवकर येणार. चल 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 पुढं. तर अरे प्रसादी.
विरार. ए संकेत.
शौर्या.
हो संकेतने यावर्षी मका एकदम खूपच मस्त बनवलाय, मके एकदम जबरदस्त.
हम्म जा इकडं. हां चल.
ओ विरार कुठे गेलाय?
पाणी द्या, पाणी द्या. आले बोले.
हे बघा मी मागच्या बाजून आलो. हे मोदक बनवताय ते बघा. तुमचा साचा नाही की हाताने डायरेक्ट डायरेक्ट वाटतं?
आम्ही हातानेच
डायरेक्ट हाताने केले बघा मित्रांनो. संध्याकाळी येणार आम्ही खायला मोदक आम्ही.
या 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 संध्याकाळी कशाला, आताच या.
मग येणारच आम्ही. येणार येणार. गणपती बाप्पांना. खापऱ्या भाऊ आलाच नाही तो फिरायला. हे बघा मित्रांनो, दीपक निंगावले यांच्या घरी आलोय.
तुला तुला काय?
दीपक आजारसारखा आजारी असतो.
बंटी
विघ्नेश काल आणले ते लाईट.
अरे लावू नको इथले तर ये ना अशाच.
आलं काय शेट?
आम्ही प्रसादी नाही घेतली. प्रसादी घेतले नाही. कुठं आहे प्रसादी? कुठं आहे?
आंबे आंबे.
हा म्हणजे तो आला.
हा बॉस शेठ. ह्या का हे बघ, हे बघ, हे बघ, त्याच आहेत ते.
तो आला.
हा मग हे काय, हे बघ. हे बघ, हे बघ, हे बघ.
गणपती बाप्पा.
मी खालीच म्हटलं ना.
हां.
इथून नेली तेव्हा गेली तिथं पण
पाया पडलं, नमस्कार केला. होय काय?
झालं तुमचं?
ए, पाया पडली.
लवकर आलो तुम्ही मग.
हा.
काय लवकर आलो.
खाली जायचं आहे आम्हाला.
आता मला पण खाली जायचं आहे धन्यांच्याकडे ना. हां, मग थांबा, दोन मिनटं आलो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. शेवल्याचा गणपती.
हा, कुठं कुठं?
शेवल्याचा.
पण पैसे कुठे दिले?
बोलायचं ना. तेव्हा दोन दिवसात.
मग प्लॅनिंगच केलं होता मुंबईने मी.
ए, काय शोधता इथे? काय आणणार शोधता इथे?
अजून त्या ह्याच्यात.
तो बोंबलत गेला गेले, मग त्याला एकदम माहित होतं.
ओ धन्या,
बाबू नाही आलाय.
अजून धन्या अजून आला ना, अजूनही नाही आहे.
हा सर्व कधी आलास तू?
काल.
हा.
अजून बरंच आहे.
बरोबर आहे. बारके नाही, बारके लागले.
मित्रांनो, अशा तऱ्हेनं आमच्या वाडीमध्ये पूर्ण गणपती बाप्पांचे पाय पडून झालेले आहेत आणि हा आजचा हा व्हिडिओ मी इथे थांबवतो आहे. परत आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओला. अजून आपल्या खूप खूप आपण ब बघायचं आपल्याला गावातील परंपरा, नाचगाणी बघायचं आपल्याला, तर बघायला विसरू नका. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्याला शेअर करत जा व्हिडिओ, आपल्याला मित्रा मित्रापर्यंत पोचू देत. अशाच माझ्या व्हिडिओ बघण्यासाठी मला सपोर्ट करा. पुन्हा आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.